नमस्कार, मी Sanjay Gore आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं टायपिंग न करता मराठीतील नावे इंग्रजीत करणे आणि इंग्रजीतील नावे मराठीत करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. या शीटवर इंग्रजीत नावे आहेत आणि या शीटवर मराठीत नावे आहेत. सुरुवातीला आपण इंग्रजीतील नावे मराठीत करणार आहोत. यासाठी आपला ब्राउझर चालू करायचा आहे. ही पद्धत वापरण्यासाठी आपल्याकडे इंटरनेट कनेक्शन असणं गरजेचं आहे. Google.translate असा सर्च द्यायचा आहे. translategoogle.com या साईटवर जाऊया. आता एक्सेलमधील आपला कंटेंट सिलेक्ट करूया आणि कॉपी करून घेऊया. ब्राउझर ओपन करून या ठिकाणी पेस्ट करूया. पेस्ट केल्याबरोबर उजवीकडे आपल्याला नावे मराठीत झालेली पाहायला मिळत आहेत. काही नावांचं इंग्रजीतच नावे राहिलेले आहेत. 4 नंबरचं बटन डिटेक्ट लँग्वेजवर क्लिक करून पाहूया काही बदल होतोय का. डिटेक्ट लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हवा तसा चांगला रिझल्ट पाहायला मिळतोय. आपण हा भाग कॉपी करून घेऊया. एक्सेलमध्ये जाऊया. इथं राईट क्लिक करून मॅच डेस्टिनेशन फॉर्मॅटिंग याद्वारे पेस्ट करूया. इथं मोर या शब्दाचं अधिक असं रूपांतर झालेलं दिसतंय. असा जो काही बदल झालेला आहे हा बदल आपण फाइंड अँड रिप्लेसच्या सहाय्यानं बदलू शकतो. उदाहरणार्थ हा शब्द आपण अधिक हा शब्द आहे, हा शब्द कंट्रोल F press करूया आणि इथं पेस्ट करूया. यानंतर यासाठी आवश्यक असणारा शब्द टाईप करूया आणि रिप्लेस ऑल करूया. जर आपल्याकडे खूप मोठी यादी असेल तर असे काही ठराविकच शब्द असतात की जे शब्द फक्त आपल्याला ट्रान्सलेट होत नाहीत. उदाहरणार्थ इथं श्रीमंत हा एक शब्द ट्रान्सलेट झालेला नाही, त्याचबरोबर खाली ज्ञानदेव हा शब्द ट्रान्सलेट झालेला नाही. पण तुमची खूप मोठी जर नावांची यादी असेल तर तुमचा बराचसा वेळ यामधून वाचू शकतो. यानंतर आपण मराठीतील नावे इंग्रजीत करणार आहोत. मराठीतील नावे इंग्रजीत ट्रान्सलेट करत असताना रिझल्ट आपल्याला खूप चांगला मिळतो. हा भाग आपण कॉपी करूया, ब्राउझरमध्ये जाऊया आणि या ठिकाणचा भाग डिलीट करून इथं पेस्ट करूया. पेस्ट केल्यानंतर आपल्याला लँग्वेज निवडणं गरजेचं आहे ट्रान्सलेशनसाठी. इथं इंग्लिशला क्लिक करूया. इंग्लिशला क्लिक केल्याबरोबर आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे आणि हा रिझल्ट जवळजवळ अगदी 100% बरोबर आल्याचं दिसतं आहे. हा भाग आपण कॉपी करून घेऊया, एक्सेल ओपन करूया, या ठिकाणी पेस्ट करूया. मराठीतील नावे इंग्रजीत करत असताना आपल्याला रिझल्ट खूप चांगला मिळालेला आहे. या ठिकाणी अगदी 100% नावाचं ट्रान्सलेशन झालेलं पाहायला मिळतं आहे. पण रेखासारखं नाव लाईन असू शकतं, कवितासारखं नाव वेगळं असू शकतं, जसं पोयम किंवा पोएट्री, असा थोडाफार बदल असतो. तर हा बदल आपण नावं पाहून फाइंड अँड रिप्लेसच्या सहाय्यानं हा बदल करून हवा तसा रिझल्ट कमी वेळेमध्ये मिळवू शकतो. मराठीतील 50 नावे एका वेळेस कॉपी करून इंग्रजीमध्ये केली होती, त्यापैकी फक्त 5 ते 7 नावं या पद्धतीमुळं मी माझं काम 5 मिनिटाच्या आत करू शकलो. मला वाटतंय आपणसुद्धा ही पद्धत जर वापरली तर कदाचित आपलाही वेळ वाचू शकेल. या ठिकाणी मी बाजारला जातो असं एक वाक्य घेतलेलं आहे. याचं translation automatic I go to the market असं झालेलं आहे. आपण इंटरनेटवर सर्च करत असताना एखादा पॅरेग्राफचा अर्थ जर आपल्या लक्षात आला नाही तर तो या ठिकाणी पेस्ट करा, उजवीकडे त्याचं मराठीत रूपांतर पाहायला मिळेल. या Google Translateच्या सहाय्यानं आपण कोणत्याही भाषेतील कंटेंट कोणत्याही भाषेमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. जसे इथं एक मराठीतील वाक्य लिहिलेलं आहे, हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. जर आपल्याला हेच वाक्य हिंदीमध्ये ट्रान्सलेट करायचं असेल तर उजवीकडं ट्रान्सलेट शेजारी एक त्रिकोण दिसतो आहे, या त्रिकोणावर क्लिक करूया. अनेक भाषा पाहायला मिळत आहेत. आपण इथून हिंदी निवडूया. या वेबसाईटची लिंक आणि इतर रिसोर्सेसची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपणास ह्या ट्रिक्स आवडल्या असतील तर आपण माझा हा चॅनल सबस्क्राईब करू शकता. यामुळं आपल्याला मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर आपल्याला अलर्ट मिळून जाईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.